नमस्कार, आपण आलेलो आहे आज गजानन भक्त निवास बघायला. श्री खंडेलवाल बंधू यांचे भक्तनिवास आहे, तर ते आपण आज बघणार आहोत. नवीनच झालेलं आहे, अगदी नुकतंच नवीन, म्हणजे अजूनही त्याचं पुढचं काम चालूच आहे. आपण पाठीमागे एक भक्तनिवास सुरू झालेला आहे, तर ते बघणार आहोत. तर हे बघा, हे समोर जे दिसतंय गजानन महाराज मंदिराचा पुढचा गेट आहे आणि हा बघा, हा गजानन महाराज मंदिराचा लोगो आहे आणि बरोबर त्याच्या समोर गजानन भक्त निवास आहे. या बाजूला महात्मा फुले चौक आहे आणि बरोबर ह्या रोडवर श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि महात्मा फुले चौक यांच्या बरोबर मध्ये श्री गजानन भक्त निवास आहे आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून अगदी जवळ आहे आणि सर्व सुखसोयींनी युक्त आहे. तर आपण आज बघूयात. ह्याच्यावरती फोन नंबर आहे, तुम्ही झूम करून बघू शकता. शिवाय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फोन नंबर देतच असते. हे बघा, आतमध्ये 5 पावलावरच हे भक्तनिवास आहे. आपण जाऊन पाहूया. पार्किंगची सुविधा चांगली आहे, अतिशय छान पार्किंगची सुविधा आहे. इथेही पार्किंग तुम्ही करू शकता. शिवाय भक्तनिवासच्या खाली सुद्धा पार्किंगची त्यांनी सुविधा केलेली आहे. या बाजूला पार्किंगची सुविधा आहे आणि हे गजानन भक्त निवास आहे. बघा, 3-4 मजली बिल्डिंग आहे, खूप मोठी बिल्डिंग आहे. आपण आतून जाऊन पाहणार आहोत. हे गेट आहे आणि आतमध्ये गेल्यावर इथेच तुम्हाला रिसेप्शन आहे, इथे तुम्ही बुकिंग करू शकता. हे बघा, लिफ्टची सोय आहे. जरी 4 मजली असलं तरी लिफ्ट आहे, त्यामुळं काहीही प्रॉब्लेम नाही. ज्येष्ठ नागरिकांची सोय अगदी व्यवस्थित आहे. शिवाय जिन्याच्या पायऱ्या पण अगदी सोप्या आहेत. पण आपण आता लिफ्टनी जाऊयात. आपण दुसऱ्या मजल्यावर आलेलो आहे. हे बघा, कॅरिडॉर आहे, अतिशय सुंदर स्वच्छ आहे. 2 बेडची रूम आहे आणि कपाट आहे आणि वॉश बेसिन, वॉशरूम पण आहे, वॉश बेसिन आहे आणि वेस्टर्न टॉयलेट आहे. गिझर आहे, त्यामुळं पाणी 24 तास गरम तुम्हाला मिळू शकेल. अगदी सोयी खूप छान आहेत. त्या बाजूला 3 रूम होत्या, इकडेही 2 रूम आहेत, इथेही 3 रूम आहेत.
दोन दोन.
ही पण 2 बेडचीच रूम आहे. सगळ्या रूम बहुतेक सारख्याच आहेत. वॉशरूम पण छान स्वच्छ आहे, क्लीन अगदी.
ही फोर बेडची रूम आहे बघा. इकडे एक डबल बेड आहे आणि या बाजूला एक डबल बेड आहे. 2 पंखे बसवलेले आहेत आणि शिवाय अटॅच वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे, सामान ठेवायला कपाट आहेत, सर्व सुविधा चांगल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला गिझर बसवलेले आहेत, त्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम नाही. आता आपण मोठा हॉल बघतोय. इथे 5 बेड ठेवलेले आहेत त्यांनी, सिंगल 5 बेड आहेत. शिवाय मध्ये जागा बरीच मोकळी आहे, तुम्हाला जादा गाद्यासुद्धा मिळू शकतील. आणि ह्यालाही अटॅच वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे, गिझर आहे. प्रत्येक ठिकाणी सोय अगदी व्यवस्थित केलेली आहे, त्यामुळे तुमची कुठलीही गैरसोय होणार नाही, हे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते. खूप छान व्यवस्था आहे सगळी. एक कपबर्ड आहे, त्याच्यामुळे सामान ठेवायची सोय व्यवस्था चांगली आहे. ही 2 बेडची AC room आहे, 4 AC room आहेत आणि 6 नॉन AC room आहेत. कपाट आहेत सामान ठेवायला आणि प्रत्येक रूम सेमच आहे, सगळं अगदी व्यवस्थित आहे. वॉश बेसिन अटॅच रूम आहेत, वॉश बेसिन पण आहे आणि गिझर पण इथे पण आहे. आता आपण जिन्याने जाऊया. येताना आपण लिफ्टने आलो आहे तर जिना पण तुम्हाला दाखवणं होईल. हे बघा, जिना पण खूप सोपा आहे आणि धरायला कडेला रॉड बसवलेले आहेत, त्यामुळे काही प्रश्न नाही. आणि स्वच्छता कमालीची आहे, खूप व्यवस्थित आहे सगळं. ठिकठिकाणी CC कॅमेरे बसवलेले आहेत, त्याच्यामुळं सुरक्षिततेची पण हमी देता येते. ठिकठिकाणी CC कॅमेरे बसवलेले आहेत. बघा, ही एक रूम आहे, मोठी आहे ही पण रूम आणि जादा गाद्या पण अशा तुम्हाला मिळू शकतात. प्रत्येक ठिकाणी तुम्ही गादी मागितली तर तुम्हाला अवेलेबल आहे गादी आणि शिवाय प्रत्येक ठिकाणी अटॅच वॉशरूम आहे. आता आपण या हॉटेलचे ओनर खंडेलवाल बंधू यांच्याशी बोलूयात.
नमस्कार, मी विष्णुकांत खंडेलवाल, हा माझा मोठा भाऊ लक्ष्मीकांत खंडेलवाल. आम्ही श्री गजानन भक्त निवास नावाचे अत्याधुनिक असे श्री गजानन भक्त निवास असे भक्तनिवास चालू केलेले आहे. 1 जुलैला आमचं हे ओपनिंग झालेलं आहे. संपूर्ण अद्ययावत सुविधा, AC rooms, attach संडास बाथरूम, शिवाय गरम पाण्याची सोय, शिवाय लिफ्टसुद्धा उपलब्ध आहे. तरी कृपया सर्वजणांनी याचा अवश्य लाभ घ्यावा. यात्रेकरूंसाठी हा जरूर विनंती आहे, आमच्या श्री गजानन भक्त निवासला एक वेळ जरूर भेट द्यावी. नमस्कार,
धन्यवाद. तर असं हे गजानन भक्त निवास खूप छान आहे, नवीनच झालेलं आहे आणि सर्व सुविधांनी युक्त आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल तर पंढरपूरला आल्यानंतर नक्की या गजानन भक्त निवासला भेट द्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा की तुम्हाला हे भक्तनिवास आवडले का.